Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत
नमस्कार, मी सागर अण्णासाहेब चंपणवर. मी प्रभाग क्रमांक 3मधून उमेदवारी करत आहे. आपल्या तालुक्याचे नेते माननीय विलासराव जगताप साहेब, सुरेश शिंदे सरकार, तम्मनगौडा रवी पाटील, अतुलदादा कांबळे, बंटी दुधाळ साहेब या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून एवढ्या मोठ्या बलाढ्य अशा लढतीमध्ये, जिथं एका बाजूला आमदारांचे सुपुत्र उभे आहेत, अशा मोठ्या लढतीमध्ये माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला ह्या लोकांनी संधी दिली आहे. तसं स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि हे ह्या सगळ्या नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ दिलेलं आहे. नक्कीच आम्ही 5-6 दिवसात जे प्रचारमध्ये फिरतोय तिथं लोकांच्या खूप समस्या आहेत. गटर, वीज, पाणी, ड्रेनेज या सर्व आम्ही सुविधा मतदारांनी आम्हाला जर साथ दिली तर सर्व सुविधा पुढील येणाऱ्या 5 वर्षात पूर्ण करू असं मी आश्वासन देतो. धन्यवाद.